आरोग्य सेवेमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचे कर्मचारी लसीकरण व आरोग्यविषयक इतर सेवेमध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहेत. त्यांची भविष्यात व्याप्ती वाढावी अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. महापालिकेच्या 5 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
छत्रपती ताराराणी चौक कावळा नाका इथं सदरचा कार्यक्रम पार पडला. या नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिराचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार अमल महाडिक व प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. महापालिकेच्या वतीनं शहरात यापूर्वी 10 आणि आता नवीन 5 आयुष्यमान आरोग्य मंदिरं सुरू करण्यात आली आहेत. ही नवीन आरोग्य मंदिरं केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीमधून तयार करण्यात आली आहेत. ही आरोग्य मंदिरं कावळा नाका, टाकाळा, निगडे हॉल, राजारामपुरी संयुक्त महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, सिद्धार्थनगर व साकली कॉर्नर या ठिकाणी आजपासून सुरू करण्यात आले आहेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी बोलताना शहरातील संपूर्ण आरोग्याची जबाबदारी महापालिकेची असून संसर्गजन्य आजाराचे रुग्ण शोधून त्यांना उपचाराखाली आणावे. आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण खूप जबाबदारीनं काम केलं पाहिजे. आरोग्याच्या सेवेमध्ये कोल्हापूर महापालिकेच्या माध्यमातून आपण काम करीत आहोत, यासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, असं ते म्हणाले. आमदार राजेश क्षीरसागर व अमल महाडिक हे शहरातील सर्वच कामामध्ये तत्परतेनं लक्ष देतात. सर्व प्रकारच्या सुविधा देण्यासाठी ते सातत्यानं तत्पर असतात. माझी या दोघांना विनंती आहे की उरलेली 13 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं देखील लवकर पूर्ण व्हावीत अशी अपेक्षा करीतो.